सर, तुम्हाला माहिती का, आमच्याकडून तुम्ही उम्मीद करूच नका.
बिलकुल.
बिलकुल.
कशामुळं?
कशामुळे नाही सर?
तुमच्याकडून तर मला सगळ्यात जास्त उमेद आहे. कशासाठी करतोय मी हे सगळं, की आपल्या ह्या शाळांमध्ये मुलीच मागं राहते ना पुन्हा जास्त, आणि मुलं पण जे गरीब आहेत त्यांचे, आपला त्यांना सरकारला असं वाट दाखवून द्यायचंय की आमच्याकडे पण लक्ष द्या. तुमच्या शाळेत एक वर्गात एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या कधी? तुमच्या वर्गात मुलं कमी येतं, आले का लक्षात? तोंडाने बोलायचं.
हा.
तुमच्या वर्गात मुलं मुलींपेक्षा कमी आहेत का नाही?
हो.
पण लोकसंख्या जर बघितली आपण, लोकसंख्या जर बघितली तर त्याच्यामध्ये पुरुषांची संख्या जास्त आहे, आहे का नाही?
हो.
आणि वर्गात तुमच्या मुली जास्त कसं काय आहेत मग?
नवोदय.
स्कॉलरशिपची नवोदय स्कॉलरशिप एकच आला अभ्यासक्रम.
हा, नाही सर, वेगवेगळं असतं.
थोडा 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 असतं वेगळं.
सर, थोडं नाही, सगळंच वेगळं असतं.
स्कॉलरशिप नवोदयची.
सर, लसावी मसावी अजून पाहिजेच नाही.
लसावी मसावी तुम्हाला 15 मिनिटात शिकवली घेऊन जाईल, इतकं सोपं आहे. सगळ्या गोष्टी होत्या, फक्त काय करायचं, डेलीचा डेली, तुला म्हणलो होतो बॅग पलीकडे ठेव, डेलीचा डेली अभ्यास करायचा बरं का रे प्रथमेश, तुम्ही पण.
काय माझी?
डेलीचा डेली झाला पाहिजे. आपल्याला तुम्हाला काय सिद्ध करायचं माहितीये का?
सर, तुम्हाला माहिती का, आमच्याकडून तुम्ही उम्मीद करूच नका.
बिलकुल. कशामुळं?
कशामुळे नाही सर?
तुमच्याकडून तर मला सगळ्यात जास्त उमेद आहे. काय करायचंय आपलं, तुम्हाला जास्त मार्क नाही पाडायचे. 200 मार्क तर पडते का नाही 300 पैकी?
100च्या खाली मार्क येत आम्हाला, 200 पुढे कधी जायची?
100च्या खाली कधी पडले होते?
100च्या खाली
मला 86 होते.
कशाला होते? मंथनला. किती पैकी?
300 पैकी 94 होते मला.
300 पैकी 94.
मला 126.
तुला 126. सगळ्यात जास्त कुणाला होते?
हिला.
126. 2 नंबर कोणाला होते?
2 नंबर
शुभमला होते.
शुभमला होते.
आणि 3 नंबर वेदिका.
3 नंबर वेदिकाला.
5 नंबर शर्वरी.
मला डायरेक्ट
त्यावेळेस प्रत्येकाला कमीत कमी 200 तरी पडले पाहिजेत.
सर, उम्मीद
उमेद ठेवावं लागेल. नाही पडायचे कोणा कोणाला वाटतंय पडते? अजून कोणा कोणाला 200 पडते ना असं कोणाला वाटतंय? नाही पडायचे म्हणलो काय शिकून उपयोग आहे? त्याच्यापेक्षा मग मी 6वी 7वीला तिकडे लेक्चर देतो, मग तुम्हाला मॅडमला घ्यायला लावतो. ज्याला ज्याला तुम्हाला जर सगळ्यांना वाटलं आपलं पडते ना 200 तरच मला लेक्चर घ्यायला, नाही तर मी चाललो पलीकडे.
प्राचीन.
150 मार्क.
प्राचीन आहे म्हणते अजून.
हे सगळ्यांनी हात वर करा. ए करे.
200 पेक्षा जास्त पडतील का मार्क? नाही तर टाइमपास होईल आपला 2.5 महिने मोकार.
नाही.
तर पडूत नाही पडूत, तुम्ही 200 पेक्षा जास्त पाडण्याचा प्रयत्न करता का?
हो.
सगळे 100%?
हो. हो.
200 पेक्षा पाडण्याचा प्रयत्न करायचा जास्त आणि 200 पेक्षा जास्त पडलेच पाहिजेत. आता आपल्याकडे 2.5 महिने,
आणि सर, न द्यायची परीक्षा कधी?
हा चॅलेंज घ्यायचा आजपासून.
न द्यायची परीक्षा.
त्याच टायमातून 8 दिवस मागं किंवा पुढं, अगोदर किंवा नंतर स्कॉलरशिपचे 8 दिवस. आपल्याकडे जास्त दिवस नाहीत, 2.5 महिने मोस्टली, 2.25 ते 2.5 महिने येतात.
आम्ही नवोदयात
2.25 ते करा, हात खाली करा, 2.25 ते 2.5 महिन्यात.
सर, वेदिकाची मम्मी काय म्हणली, वेदिका जरी नवोदयामध्ये पास झाली तरी आम्हाला लांब नाही पाठवायची शिकायला.
कुठं बाई?
होय, नका का लांब पाठविना. दुसरी गोष्ट काय आहे, आपण सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आहेत का नाही?
डबल त्याच्या का?
जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये तुम्हाला काय असा फरक दिसतोय का बाकीच्या शाळांपेक्षा?
काय?
तुमच्या वर्गात काय फरक दिसतोय का?
हो.
काय दिसतो?
सगळ्यांना वाचता येतं, लिहिता येतं, इंग्लिशचं पण वाचता येतं. आणि नाही का, जर बाहेर गावचे मुंबईचे आले ना, त्यांना मराठीच वाचता येते, पंजाब नाही.
हा.
म्हणजे त्यांना मराठी वाचता येत नाही आणि तुम्हाला इंग्लिश येत नाही.
नाही येत. अरे सर, येते पण इतकी नाही येत. आणि सर, सायली
इतकी नाही थोडी.
त्यांना इंग्लिश जास्त येते.
आता इथं माझ्या काकाचा मुलगा नाही का, मुंबईला आहे शाळेत, त्याला ती मराठी येत नाही. चौथी तिसरी.
चौथी तिसरीला त्याला मराठी येत नाही, इंग्लिश येते त्याला?
इंग्लिश लय फास्ट आहे.
लय भाषा येते. तो इंग्लिश मिडियमला असेल ना.
सर, इंग्लिश सर
माझ्या मावशीचा पोरगा सुद्धा त्याला
सर, इंग्लिश पेक्षा मराठी लय अवघड असते.
स्कॉलरशिप.
इंग्लिश पेक्षा मराठी अवघड असते.
हा, मुंबई.
मग तुला मराठी येत नाही काय मग?
सर,
इंग्लिशचा कोणाकोणाला वाटतं लयच अवघड भाषा आहे इंग्लिश? कोणाकोणाला वाचता नाही येत?
मला थोडं थोडं.
सर, मला येत सर, इंग्लिश क्लास नाही.
त्या सगळ्या प्रायव्हेट शाळेतल्या पोरांना आपला ह्या वर्षी मागा टाका स्कॉलरशिप मध्ये.
साईला तर येतच नाही.
2.5 महिन्यात बघू, ते तरी वर्षापासून अभ्यास करीत असतील का नाही. आपला आता सुरुवात करायची. सुरुवात करून तरी पण त्यांच्यापेक्षा बेस्ट मार्क आपला पडले पाहिजे. पडतील का?
हो.
100%?
हो.
त्यासाठी अभ्यास करावा लागेल, करतान का?
हो.
आताच सांगा, नाही तर मला मग काय मोकार मेहनत करून उपयोग नाही व्हायचा. पडते ना?
सर, मला 210.
किती पडू पण प्रयत्न करायचा.
200. 200.
आणखी एक महिन्याने तुम्ही मनाने म्हणलं पाहिजे मला 250च्या पुढे पडते.
हो.
मी शिकवत असताना त्या टायमाला वाटायचं की नाही पैकीच्या पैकी पडते.
हो, पण आता सर शिक.
आता सुट्ट्या बिट्ट्या पडल्यात मधी.
सर, आम्हाला मस्त असं वाटायचं, आम्हाला नाही जमत. सर, आता होणार का?
हा, आता बघू.
ह्या वेळेस नाही. प्रत्येक आमची ना 300च्या पुढे.
सगळे मार्क 300 आहेत. आता आपला पहिल्या एक महिन्यात काय कंप्लीट करायची, प्रत्येक याच्यात आपण बघायचे. गणिताचे टॉपिक किती आहेत बघा टोटल
38.
38, बुद्धिमत्तेचे 22, मराठीचे किती आहेत?
मराठी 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 31, 31, 32,
मराठीचे 32 आणि अजून इंग्लिश किती आहेत?
इंग्रजी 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 31, 31.
इंग्रजीचे 31. म्हणजे कशाचे पण 31च्या आसपास टॉपिक आहेत का नाही? आपल्याला पुढच्या 30 दिवसात, पुढच्या 30 दिवसात 30-30 टॉपिक सगळ्याचे संपले पाहिजेत. रोज एक एक टॉपिक घेत जायचा, मीच घेत जाणार रोज एक एक.
एक तास गणित.
रोज एक धडा, 1 तास लागो, 2 तास लागो, नाही तर 4 तास जरी लागले तरी पण रोज एक एक धडा घेत जायचा आपण. रोज एक काही एक काही गणित ते मराठी आणि इंग्लिश मॅडम कडे देऊ का नाही तर?
नको, काय नको.
हा,
सर तुम्हीच घ्या सर. हा, तुम्ही घ्या सर, दोन्ही पुस्तक.
मी असल्यावर माझ्या येते क्लासला.
हो सर, तुम्ही नाही का म्हणजे मजा करता तसं टीचर शिकायला लागलं कोणी इकडे तिकडे बघत असतं का ओरडत?
माझ्या क्लासला तुम्हाला असं बोर होतं कधी?
नाही.
कंटाळा?
नाही.
ओके, आता बघू कंटाळा येतो का नाही दिवसभर घेतल्यावर.
सर, रात्रभर घ्या.
<laughs> नाही येत. बर,
बरं सर, वेदिका इथंच सांगा.
वेदिकाला एकटीला तिथं ठेव. ही झाली पहिली गोष्ट. आता आपल्याला कंप्लीट करायचं 30 दिवसामध्ये. 30 दिवसामध्ये अभ्यासक्रम कंप्लीट करायचा आहे आणि बाकीच्या राहिलेले जे 30 दिवस येतं त्या 30 दिवसामध्ये आपला प्रॅक्टिस करायची, प्रश्न सोडवण्याची, बार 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 बार. कारण गणित आणि बुद्धिमत्ता जेवढे जास्त आपण प्रश्न सोडवतो तेवढा आपला फायदा होत असतो गणित आणि बुद्धिमत्तेत. आणि मराठी त्याच्यात पाठांतर जास्त करावं लागतं. आपला मेन मार्क कुठून आणायचे? गणित आणि बुद्धिमत्तेमधून. त्याला 100-100 मार्क आहेत दोन्ही विषयाला. ते 200 मार्क तिथंच आहेत का नाही? तिथं जर तुम्ही गेलात समजा 180च्या पुढं, तर 200 पर्यंत जायला लागतच काय? मराठी आणि इंग्लिश मध्ये 20 पडणार ते तुम्हाला झोपेत पडते ना, पडते का नाही? 200 मार्क इतकं हार्ड वाटतंय का?
नाही.
प्रत्येकाला 200 पडले पाहिजेत प्रथमेश सगळ्यांना तुम्हाला. एवढं फक्त 2 महिने तुम्ही बाकीचं सगळं सोडून द्यायचं, खेळणे बिळणे. खेळायचं असलं तर मला सांगायचं, आपण 5-10 मिनिटं खेळत जाऊ मध्ये. कंटाळा आल्यावर. ह्या 2 महिन्याच्या नंतर तुम्हाला फुल अर्धा दिवस खेळायला, फक्त 2 महिने मेहनत करायची. 2 महिन्याच्या नंतर अर्धा दिवस तुम्हाला फक्त खेळ. हा,
रिअली? पण टीचर नाही द्या.
स्कॉलरशिपची परीक्षा झाल्यावर मी आहे ना.
टीचर आले असेल तर.
काय झालंय? खराब आहे का? बदलून घेऊ, राहू दे गडीभर.
काय
बेंच बदलू आपण ती.
सर, ती
आर्यनी केलेली.
काय आहे त्याच्या मोडी
मोडी मोडी एक बेंच तशी खडक खडक वाजत.
त्या सुईला आधी पायाला लागत.
प्राचीच्याच भावाने केलंय तसं.
प्राचीच्या भावाने.
प्राचीच्या बापाने.
आर्यन.
आर्यन. चला घ्या एक पुस्तक, पुढचं पुस्तक दे मला. तुमच्या शाळेत एक वर्गात एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या कधी? तुमच्या वर्गात मुलं कमी येतं, आले का लक्षात? तोंडाने बोलायचं.
हा.
तुमच्या वर्गात मुलं मुलींपेक्षा कमी आहेत का नाही?
हो.
पण लोकसंख्या जर बघितली आपण, लोकसंख्या जर बघितली तर त्याच्यामध्ये पुरुषांची संख्या जास्त आहे, आहे का नाही?
हो.
आणि वर्गात तुमच्या मुली जास्त कसं काय आहेत मग? कधी हे आलं का लक्षात तुमच्या कधी?
नाही.
का असते?
कारण मुलं जास्त सर, मग पहिल्या वर्गात सगळी मुलंच होती.
हम्म.
सर, दुसरीच्या वर्गात पण एकच मुलगी, तिसरीच्या वर्गात.
नाही, पहिले दोन वर्ग सोडून द्या, पहिली दुसरी.
आणि तिसरी.
हम्म.
तिसरी तर एक.
पहिली दुसरी पर्यंत जर आपण पाहिलं तर तिथं काय आहे, मुलं जास्त येतं. आणि तिथून पुढे तुम्ही शेवटपर्यंत जा, काय आहे, मुली जास्त आहेत आपल्या वर्गांमध्ये. त्याचं मेन कारण काय माहिती का? हे सगळीकडेच असं ना असं नाही. तुमच्याच वर्गातले पाचवीचे बरेच मुलं बाहेर शाळेत असतील आणि जास्त मुली नाहीत बाहेर शाळेत, जास्त मुलं येतात, आहे का नाही?
हा. हो.
जास्त मुलं बाहेर शाळेत आहेत, त्याच्यामुळे तुमच्या वर्गात मुलं इथं राहिले कमी झाले का नाही? ते बाहेर शाळेत कशामुळे जात असते ना? बाहेर शाळेत कशामुळे जातात ते?
कारण पोरं जास्त.
त्यांना वाटतं ही शाळा म्हणजे काही चांगली.
ही शाळा म्हणजे काही चांगलं शिकवत नाही असं वाटतंय ना?
हो.
आणि त्याच ह्याच्यामध्ये मी काय कोणाला सरकारी नोकर नाही,
फुकट.
कशासाठी करतोय मी हे सगळं, की आपल्या ह्या शाळांमध्ये मुलीच मागं राहते ना पुन्हा जास्त, आणि मुलं पण जे गरीब आहेत त्यांचे, आपला त्यांना सरकारला असं वाट दाखवून द्यायचंय की आमच्याकडे पण लक्ष द्या. तुम्ही जर सगळ्यांनी चांगले मार्क भेटले स्कॉलरशिप मध्ये तर आपण त्यांचं लक्ष खेचू शकतो. कशा मार्फत? युट्यूब मार्फत. आणि त्याचा फायदा काय होईल? आपल्यासारख्या भरपूर लोकांना त्याचा फायदा होईल, इकडे लक्ष देते. हे कारण आहे. तुम्हाला असं वाटत नाही का चांगल्या शाळेत आपण जावा, बिल्डिंग बिल्डिंग असावं शाळेची मस्त, पुढे LED लागलेली असावं?
नाही सर, नाही.
हम्म.
असल्यावर, जर असली एक शाळा तुमच्या शेजारीच तशी, तर कोणत्या वर्गात बसवा?
सर तरी नाही वाटत आम्हाला.
कसं काय?
सर, फक्त फॅन आणि टीव्ही पाहिजे आमच्या, काही
नाही सर, काहीच नाही पाहिजे.
फॅन नको का?
फॅन नको, टीव्ही नको आम्हाला.
नाही सगळ्यांना.
सर, फक्त शिकणारे सर पाहिजे. सर, काय तुम्ही इकडे टीव्ही वरती लावून मागे इकडे शिकित असला तर सगळं टीव्ही.
फक्त शिकवणारे पाहिजेत का? तुम्हाला काही नसलं तरी चालेल, फक्त शिकवलं चांगलं पाहिजे. आपण शिकायचंय चांगलं, पण या पुढच्या 2 महिन्यात दाखवून द्यायचंय. आम्हाला चांगलं जर शिकवलं तर आम्ही पण टॉप करू शकतो. देता का दाखवून?
हो.
100%. घ्या आता पहिला धडा, आता रिवाईज करायचा.